मित्रांनो, चातुर्मासात महिलांनी रोज हे वाचावे, घरात सर्व काही चांगले होईल. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer ह्या चॅनलवर. मित्रांनो, घरातली महिला ही घराची लक्ष्मी असते. त्या घराला पुढे नेणारी ती महिला असते. मग ती आई असेल, बहीण असेल, मुलगी असेल, पत्नी असेल, कोणीही असेल, ती घराची लक्ष्मी आहे. आणि तिने केलेले प्रत्येक काम, प्रत्येक कार्य, प्रत्येक उपाय, पूजा पाठ हे त्या घराला लाभदायक असते. आणि यामुळे त्या घरात सगळं काही शुभ, सगळं काही चांगलं होत असतं. तुम्हाला माहीतच आहे की आषाढी एकादशीपासून chaturmaas सुरू होतो आणि हा chaturmaas चार महिन्याचा असतो. त्यानंतर कार्तिकी एकादशी जी दिवाळी नंतर येते, त्या एकादशीला हा chaturmaas संपत असतो. आणि अशी मान्यता आहे की या चार महिन्याच्या चातुर्मासात विष्णुदेव हे झोपलेले असतात. आणि मग या चार महिन्यात या ब्रह्मांडाचे जे चालक मालक असतात ते महादेव असतात, शिवशंकर महादेव असतात. म्हणून shravan महिना आणि इतरत्र त्यांची पूजा अर्चना केली जाते. म्हणून जर महिलांनी ही एक गोष्ट वाचली, रोज वाचली, चार महिने वाचली, तर घरात सुख येईल, समृद्धी येईल, शांतता येईल, आरोग्य मिळेल आणि घरात सगळं काही चांगलं होईल. विवाहित महिला, अविवाहित महिला, मुलगी असेल, पत्नी असेल, कोणीही त्या घरात, सासरी, माहेरी, कुठेही तुम्ही हे दररोज सकाळी उठल्यानंतर अंघोळ करून देवघरासमोर बसून तुम्हाला फक्त एक वेळेस मनोभावाने, विश्वासाने, श्रद्धेने वाचायचे आहे. आता हे काय आहे? तर हे महादेवाचे शिवाष्टक आहे, ज्याला श्री शिवाष्टक किंवा रुद्राष्टक सुद्धा म्हणतात. याचे वाचन एक वेळेस महिलांनी आपल्या देवघरासमोर बसून दररोज चार महिन्यांपर्यंत करायचे आहे. कार्तिकी पौर्णिमेपर्यंत, चार महिन्यापर्यंत. तुम्ही हा व्हिडिओ जेव्हाही बघत आहात, आज, उद्या, परवा, जेव्हाही तुम्ही सुरू करा. छोटीशी पोथी मिळते, ती पोथी आणा शिवाष्टक किंवा रुद्राष्टकाची आणि वाचन करा. तुम्हाला पोथी मिळत नसेल, शिवाष्टक मिळत नसेल, तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करा, तुम्हाला शिवाष्टक, रुद्राष्टक मिळेल आणि ते तुम्ही तिथून कॉपी पेस्ट करा, लिहून ठेवा आणि दररोज सकाळी लिंक ओपन करा आणि मोबाईलमधून वाचून तुम्ही हे बोलू शकतात. नक्की दररोज महिलांनी शिवाष्टक वाचायलाच पाहिजे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.